गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर टाईम झाला आहे 8 वाजून 5 मिनटं झालेत आणि तारीख आहे 16/12/2025. आणि किलोमीटर वगैरे तर झिरो केलं होतं, CNG वगैरे पण भरून झालेलं आहे. जसं CNG भरून लगेच मी चालू केलं ना, मला ओलाची पडली लगेच शिवाजीनगर. तर आता पिकअप करायला चाललो आहे. हा बघा, ही राईड आहे, 1.8 किलोमीटर पिकअप आहे. तर पिकअप करायला चाललो आहे. त्याचा कॉल पण आला होता, येत आहे ना म्हणून. मी म्हटलं आलो सर 5 मिनटात म्हटलं. तर आता पिकअप करू, मग शिवाजीनगरमध्ये भेटू. तर आत्ता आपली एक राईड कंप्लीट झाली, शिवाजीनगरला आलो आहे. ह्याचे मला 20 किलोमीटर होतं आणि 35 मिनटं टाईम लागला आहे आणि आपल्याला भेटले 360 रुपये 20 किलोमीटरचे. तर आता अजून एक राईड आली, उबरमध्ये आली आहे. खराडीला जायचं आहे. पिकअपला चाललो आहे, 1.5 किलोमीटर पिकअप आहे. तर काल एक व्हिडिओमध्ये कमेंट आली होती एका मित्राची की ते म्हणत होतं की CNG किती लागतो ते पण सांगत जावा. मी CNG का सांगत नाही आहे, कारण परफेक्ट CNG किती जातो ते काय कळत नाही. कारण जेव्हा आपण CNG भरतो ना त्या टायमिंगलाच कळतं की किती CNG गेला. तर ठीक आहे, तर मी एक अंदाज सांगेल तुम्हाला की ते अंदाजपणे किती CNG लागला आहे. तर आजपासून CNG पण किती लागतो ते पण सांगेल तुम्हाला. तर मग भेटू खराडीला पोचल्यावरती. आपली सेकंड राईड कंप्लीट झालेली आहे. मी आलो आहे आता खराडीला. ही राईड होती खराडी आपलं शिवाजीनगरवरून खराडीला. तर ह्याचे 16 किलोमीटरचे मला भेटले 321 रुपये. तर आता ड्रॉप तर झालं आहे, यायला लागले ओलाचे पण काय लांबून लांबून पिकअप यायला लागलं आहे. आणि उबरचं तर 4-4 किलोमीटरहून पिकअप येते. तर आता बघू, इथे वेट करू, मग राईड आली की मग देतो अपडेट. मी लास्ट अपडेट दिलं होतं तुम्हाला, खराडीला होतो. खराडीवरून मला इमाननगरची पडली, 3.5 किलोमीटरचा ड्रॉप होता. त्याचे आपल्याला भेटले आहेत 166 रुपये. आणि लगेच इमाननगरवरून एअरपोर्टची पडली ओलामध्ये प्राईमची, आणि त्याचे भेटलेत आपल्याला 3 किलोमीटरचे 130 रुपये. आता ड्रॉप झालेला आहे. आता असं वाटतंय की इकडं टिंगरे नगर साईडला जावं, कारण इमाननगरवरून आता पडणार नाही आहे राईट. तर आता टिंगरे नगर साईडला जर जाऊन मग आली राईट तर देतो अपडेट. आपल्याला 5वी राईड आलेली ह्या सोसायटीमधून, कुमार समृद्धी म्हणून. आता पिकअपला आलो आहे. ही राईड आहे बाणेरची, मग बाणेरला ड्रॉप करून भेटू. मी विश्रांतवाडीवरून आलो बाणेरला. बाणेरचे 17 किलोमीटरची राईड होती आणि 45 मिनटं टाईम लागला आणि त्याचे मला भेटले होते 315 रुपये. आणि लगेच तिथूनच मला एक बावधानची पाऊड रोडची एक राईड वाजली 9 किलोमीटरची. त्याचे मला दिले 190 रुपये. आणि आता अजून एक राईड आलेली आहे कोथरूडची, 5 किलोमीटरला काहीतरी 100 कितीतरी दाखवते, 100 एवढं लक्ष दिलं नाही मी. मग मी ड्रॉप केल्यावर किती भेटतं, किती किलोमीटर देतो अपडेट.
आपला ड्रॉप झाला आहे कोथरूडमध्ये. ह्याचे मला भेटले 5.5 किलोमीटरचे 178 रुपये. तर अजून एक राईड आलेली आहे आपल्याला, 1.5 किलोमीटर, 1.7 किलोमीटर पिकअप आहे. आता पिकअप करायला चाललो आहे. मुकुंदनगरचे 5.5 किलोमीटरचा पिकअप आहे, म्हणजे ड्रॉप आहे. आणि ह्याचे मला दाखवले आहे 158. मग हे ड्रॉप झाल्यावर मग देतो अपडेट. आपलं ड्रॉप झाला आहे मुकुंदनगरला. ह्याचे मला भेटले 158 रुपये. 6 किलोमीटरचा ड्रॉप होता. तर आता ड्रॉप झाला आहे, अजून जेवण झालं नाही आहे माझं. आधी जेवण करून घेतो, मग त्याच्यानंतर मग डिव्हाइस वगैरे ऑन करू. आता येते पण काय आता काय घेणार नाही आहे. आधी जेवण करतो, भूक लागली आहे. जेवण करून मग डिव्हाइस ऑन करू. तर मित्रांनो, आपण पोचलो आता वाघोलीला आणि ही राईड होती मुकुंदनगरवरून वाघोली. <coughs> स्काय विला म्हणून एक सोसायटी आहे, <coughs> इथं ड्रॉप झाला आहे. 21 किलोमीटरची राईड होती. आपल्याला टाईम लागला आहे 1 तास, म्हणजे 56 मिनटं लागलेला आहे आणि 21 किलोमीटरची राईड होती. आणि ह्याचे आपल्याला भेटले 424 रुपये. आता ड्रॉप झालं आहे, पण 80-80चं बुकिंग घ्यायला लागलेत. आपल्याला हे काय घ्यायचं नाही, एखादी चांगली बुकिंग बघून घेऊ. तर आता नेक्स्ट आली राईड तर देतो अपडेट. तर मी आलो आहे आता खराडीला आणि ही राईड होती वाघोलीवरून खराडी बार्कलेस कंपनीला. आणि हे राईडचं टाईम लागला आहे 22 मिनटं आणि डिस्टन्स होतं 7.7 किलोमीटर. ह्याचे मला भेटलेत 213 रुपये. आता ॲक्च्युली आता बघू, आता कंपनी आता IT park सुटल, पिकावर चालू होईल. आता 4 वाजलेत, 5 वाजेपर्यंत पिकावर चालू होईल. मग पिकावर एक वेळ चालू झालं की मग एखादी चांगली राईड बघून एक्सेप्ट करू. कारण माझं आता उबरचं पण पास संपलेलं आहे. कारण आता उबरचं पास घ्यायचं म्हटल्यावर उगाच 170 रुपये उगाच वाया जातात. त्याच्यामुळं बघू, ट्राय करतो की उबरची करायचीच नाही आहे. तर बघूया आता, जर एखादी जर राईड आली 600-700 रुपयाची तर एक्सेप्ट करू, नाही तर मग ओलाच एक्सेप्ट करू. टाईम झाला आहे 5 वाजून 21 मिनटं आणि 4 वाजता माझं ड्रॉप झालं होतं. तर आत्ता एक राईड आलेली आहे. येतो ते पण सगळे मोहम्मदवाडी वगैरे तिकडं जाऊन उगाच टाइमपास झाला असता. त्याच्यामुळे मी शिवाजीनगर, बाणेर वगैरे बघत होतो. कारण संध्याकाळी जो टायमिंग आहे ना, जो एरिया आणि एरिया तुम्ही मेन एरिया बघूनच एक्सेप्ट करत जावा. कारण मोहम्मदवाडी वगैरे तुम्ही तिकडे गेले की मग तिकडून रिटर्नला बुकिंग भेटायला त्रास होतो. त्याच्यामुळं मी लई वेळ झालं, तास दीड तास होत आले, पण एक पण बुकिंग शिवाजीनगर बाणेर साईडची भेटत नव्हती. आत्ता एक आली शिवाजीनगर. रेट किती पण असू द्या, रेट तुम्हाला तिथं दाखल्यावर पोचल्यावर दाखवतो. तर आधी ह्यांना पिकअप करतो, मग देतो अपडेट तुम्हाला. आता मी पोचलो आहे बाणेरला आणि जे खराडीवरून जे राईड आणली होती त्याचे लगेच पैसे कमी करून टाकला, कारण 360 रुपये वगैरे दाखवलं होतं मला. पण काय ते एक ते ॲक्च्युली कस्टमरने FC कॉलेजच्या आतमधलं लोकेशन टाकलं होतं, ते इव्हेंट बाहेरच गेट होतं त्याचं. 1 किलोमीटरचा डिफरन्स झाला तर लगेच 40 का 45 रुपये त्यांनी कमी केला. आणि त्याचे मला 17 किलोमीटरचे भेटले किती, 315 रुपये. आणि तिथून लगेच ड्रॉप झालं की लगेच मला ह्याची बाणेरची राईड पडली, त्याचे मला भेटलेत 273 रुपये 6 किलोमीटरचे. आणि आता इथं बाणेरमध्ये आहे, आता बघू इथून राईड तर आली नाही अजून, आली की देतो अपडेट. <clears throat> टाईम बघा आधी 8 वाजून 47 मिनटं झालेत. मी बाणेरला होतो. बाणेरला पार अर्धा तास वेट केल्यावरती एक राईड आली. येत होती राईड, पण काय नुसतं लांबून पिकअप येत होतं, पार 3 किलोमीटर 4 किलोमीटर पिकअप. मी 800 मीटरवरून पिकअप आला. ही राईड होती बाणेरवरून वाघोलीला, वाघोली नाही खराडी, खराडीला ड्रॉप झाले. ही होती 22 किलोमीटरची राईड होती आणि ह्याचे आपल्याला भेटलेत 440 रुपये. तर आणि टाईम लागला आहे 1 तास 10 मिनटं, 1 तास 5 मिनटं दाखवते डिव्हाइसमध्ये, पण 1 तास 10 मिनटं लागलेत. आता ड्रॉप झालेला आहे. आता इथून मग पिंपरी चिंचवड कुठली तरी आली ना, एअरपोर्ट जरी आली तर घेऊन आपण घरी जाऊ, कारण टाईम पण 9 वाजलेले आहेत. तर चला, आली की देतो अपडेट. तर टाईम झाला आहे 10 वाजून 57 मिनटं झाला आहे आणि मी तुम्हाला लास्ट अपडेट दिलो होता कुठं, खराडीला होतो मी. खराडीवरून मला पडली कुठली फिनिक्स मॉलची राईड पडली. त्याचे एक 4.5 किलोमीटरचे मला भेटले होते 143 रुपये. आणि त्याच्यानंतर ड्रॉप करायच्या आधीच एक राईड आली होती कुठली, येरवाडाची. येरवाडाची ते काहीतरी 5 किलोमीटरची राईड होती, त्याचे 149 रुपये भेटले. आणि तिथूनच मला येरवाड्यावरून लगेच मला कुठली पडली, चऱ्होली बुद्रुक, म्हणजे ते प्राईड वर्ल्ड सिटी आहे ना, तिथली पडली राईड. मग ती ॲक्सेप्ट करून मी त्याचे 11 किलोमीटरचं राईड होती ती. टाईम काही जास्त लागला नाही, अर्धा तास टाईम लागला. आणि 11 किलोमीटरच्या राईडला 313 रुपये मला भेटले. आणि तिथूनच मला लगेच ड्रॉप करायच्या आधी एक राईड आली होती. ॲक्च्युली मी ती राईड घेणार नव्हतो, पण न बघताच एक्सेप्ट झाली. आणि नेमका मी ड्रॉप करत होतो तिथंच कस्टमर थांबले होते. ज्या गेटला ड्रॉप करत होते तिथंच कस्टमर समोर थांबले होते. ते म्हटलं की आम्हीच बुक केलेत म्हटलं. आता म्हटलं चला बसा म्हटलं, कारण मी का घेणार नव्हतो, कारण माझी गाडी CNG संपलेली होती. एक म्हणजे ह्याच्यावर आली होती, काय रिझर्ववर आलेली होती, त्याच्यामुळं नको वाटत होतं. पण कस्टमर समोर दिसले, त्याच्यामुळं मग निगडीला आलो. ते होती राईड 22 किलोमीटरची, त्याचे मला 370 रुपये भेटले. तर आता निगडीला तर आलेलो आहे आणि गाडी पण आपली पेट्रोलवर आलेली आहे, कारण 224 किलोमीटर झाली होती एका टाकीमध्ये गाडी. आज एका टाकीमध्ये 224 किलोमीटर चालली आहे आणि आता पेट्रोलवरच चाललो आहे आता घरी. आता 5-6 किलोमीटर पेट्रोलवर चालली गाडी, आता पेट्रोलवरच चाललो आहे मी. तर आता कुठंतरी तुम्हाला साईडला घेऊन तुम्हाला पूर्ण अर्निंग किती झालं आहे आणि माझं CNG किती गेलं आहे ते पण सांगतो. आणि तुमच्याकडं जर 2025 मॉडल असेल CNG Dzire 3 सिलेंडरवाला, तर तुमची गाडी लोकलमध्ये किती चालते? कारण माझे कमी आता थंडीचा दिवस आहे त्याच्यामुळं जास्त चालते असं वाटतंय मला. कारण CNG पण सकाळी भरलं ना कमीत कमी 8 किलो प्लसच बसतो, 8 किलो 400 ग्राम असं बसतं CNG, 8 प्लसच बसतो. त्याच्यामुळं तुम्ही जर तुमची गाडी जर 2025 मॉडल असेल 3 सिलेंडरवाली, तर तुमची गाडी किती चालती एका टाकीमध्ये आणि ते पण Pune City मध्ये, तर कमेंट करून मला सांगा. आणि मी कुठंतरी साईडला घेऊन तुम्हाला अर्निंग दाखवतो आणि माझी CNG आणि पेट्रोल, कारण थोडं पेट्रोलवर पण चालली गाडी, 4-5 किलो म्हणजे 16-17 किलोमीटर पेट्रोलवर चाललेली आहे. तर तुम्हाला मी थोड्या वेळात साईडला घेऊन मग देतो अपडेट. तर आधी टाईम बघून घ्या, मी घरापाशी पोचलो आहे आता. 11 वाजून 23 मिनटं झालेत आणि आजची अर्निंग दाखवतो तुम्हाला, कॅल्क्युलेशन करून दाखवतो. उबरमध्ये झाले 1322, 1322 प्लस ओलामध्ये झाले 2918, 2918 प्लस रॅपिडोमध्ये केलं होतं मी 213 रुपये, एक राईड केली होती 213, म्हणजे 4453 मायनस ओलाचं पास, कारण महिन्याचं मारलेलं आहे मी, 67 रुपये रोजचं पडतं. तर 4386 रुपये अर्निंग झाली. आणि ह्याचे मला आपल्याला CNG लागलेला आहे CNG लागलेला आहे आणि CNG 750चं CNG पकडा आणि 100चा पेट्रोल पकडा, कारण पेट्रोलवर पण चालली, 17-18 किलोमीटर पेट्रोलवर चालली आपली गाडी. आणि आणि आजची रनिंग झाली बघा 240 किलोमीटर घरापर्यंत. तर 850, 850 ह्याच्यातनं मायनस 850 करा, 4300मधून 850 म्हणजे 3500 वगैरे बॅलन्स राहील आपला. तर आणि टाईम लागला आहे आज आपल्याला. 8 वाजता चालू केलं होतं सकाळी, मी 8 वाजता चालू केलं होतं, आता 11:30 वाजलेत, म्हणजे साडे 15 तास काम झालं आहे आपलं. साडे 15 तास म्हणले खूप झालं. तर एवढं अर्निंग झालेली आहे आपली. जर आम्ही व्हिडिओ रोज बनवत असतो आणि अर्निंगबद्दल, आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक पण करा आणि शेअर पण करा. मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि ॲक्च्युली CNG किती बसतो ते पण सांगतो एका टाकीमध्ये उद्या. तर चला, गुड नाईट मित्रांनो.